Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण कांद्याच्या पातीचा पराठा बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागतो अगदी आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. मुलं पालेभाज्या खायचा कंटाळा करतात तर त्याच्यासाठी हा पराठा बनवा. अगदी ते मिनिटामध्ये त्यांचा डब्बा संपवून टाकतील. पण त्याच्या अगोदर आपण Royal Chef Sujata ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण कांद्याच्या पातीचा पराठा कसा बनवायचा आहे ते. वाव, हे बघा आपला हा कांद्याच्या पातीचा पराठा इतका मस्त टेस्टी झालेला आहे. कांद्याची पात आपल्या आरोग्यासाठी पण चांगली आहे. मुलं कांद्याची पात किंवा पालेभाजी खायचा कंटाळा करतात तर अशा प्रकारे आपण हे पराठे बनवून त्यांना डब्यामध्ये किंवा नाश्त्याला देऊ शकतो. हे अगदी पौष्टिक आहेत आणि हे आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. चला तर मग बघूया आपण कांद्याच्या पातीचा पराठा कसा बनवायचा आहे ते. कांद्याची पात आहे त्याचा आपण परोठा बनवणार आहोत. ही मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. ही 1 कप आहे. ही 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण 1 टीस्पून लाल मिरची पावडर घालणार आहोत. त्याच्यानंतर 1/4 टीस्पून हळद घालायची आहे, 1 टीस्पून धने जिरे पावडर, त्याच्यानंतर आलं लसूण आणि हिरवी मिरची मी कुटून घेतलेली आहे, ती 1 टेबलस्पून आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चिरलेली कांद्याची पात घालायची आहे. मी 1 कपला थोडी कमी घालती आहे, साधारणपणे 3/4 कप. त्याच्यानंतर चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पाणी घालून थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलेलं आहे. आता 1 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे, त्याच्याने आपण पीठ सारखं करून घेऊया. पीठ आपण चांगलं मळून घेतलं आहे. 15 मिनटं आपण झाकून ठेवायचं. 15 मिनटं झालेली आहेत. एक मी पिठाचा गोळा घेतलेला आहे मळलेल्या आणि त्याला थोडं पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे आपण लाटून घेऊया. पराठा आपला लाटून झाला आहे. आपला तवा गरम झाला आहे. तव्यावरती आपण पराठा घातला आहे. पराठा आपण उलट करून घेतला आहे. त्यावरती आपण थोडंसं तेल लावूया आणि तेलावरती आपण असा खमंग अगदी असा भाजून घेऊया. उलट करूया, खमंग असा भाजून घेऊया म्हणजे ही भाजी पण शिजेल.
एका बाजूनी भाजून झाला आहे, दुसऱ्या बाजूनी पण थोडं तेल घातलेलं आहे, तो पण भाजून घेऊया. दुसरी बाजू पण पराठा आपला झाला आहे. आपले पराठे आता बनवून झाले आहेत. वरतून त्याला आपण तूप लावायचं आहे आणि टोमॅटो सॉस बरोबर आपण सर्व करायचं आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.